श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे हनुमान जयंती. याच दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि या कारणामुळे उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला हनुमानजींना एक गोष्ट अर्पण करायची आहे. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला एका झाडाचं पानसुद्धा घरी घेऊन यायचं आहे. कोणतं ते झाड आहे, कसलं पान आणायचं आहे, कशा पद्धतीने उपाय करायचा आहे, ही सर्व माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आपल्या हिंदू धर्मात वटवृक्षाला देववृक्ष मानलं जातं. आपल्या धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षात ब्रह्मा, श्रीहरी आणि शिव यांचा वास असतो. वडाच्या झाडाचे आयुष्य जास्त असते म्हणून त्याला अक्षयवट असेही म्हणतात. देवता वृक्ष असल्याने वटवृक्षाच्या पूजेलाही विशेष स्थान आहे. अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुखसमृद्धीसाठी वटवृक्षाची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. वटवृक्षाच्या पूजेचे महत्त्व काय आहे तर भगवान शिवाने सुद्धा तपश्चर्या केलेली आहे. भगवान शिवानेही वटवृक्षाखाली समाधी लावून तपश्चर्या केली. मार्कंडेयाला वटवृक्षाच्या पानांवर भगवान श्रीकृष्णाने दर्शन दिले होते. देवी सावित्री ही या अक्षयवटात वास करते. असे मानले जाते की देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्यांचे प्राण वाचवले आणि म्हणूनच तिला वटसावित्री असेही म्हणतात. वटवृक्षात देवतांचा वास असल्यामुळे त्याची पूजा केल्याने सुख शांती मिळते. वटवृक्षाचं शास्त्रीयदृष्ट्या खूप मोठं महत्त्व आहे. आपल्या शास्त्रामध्ये वटवृक्षाखाली तुपाचा दिवा जर लावला तर व्यवसायामध्ये आपली वृद्धी होते असं सांगितलं जातं. तर याच वटवृक्षाची 8 पानं उद्याच्या दिवशी आपल्याला तोडून घरी आणायची आहे. ही पानं चांगली असावीत आणि लक्षात ठेवा, पानं घरी आणण्याच्या अगोदर आपण वडाच्या झाडाला प्रार्थना करा आणि मगच त्याची झाडाची पानं जी आहे ती घरी घेऊन या. म्हणजे आपण जे झाडाचं पान तोडत आहोत तर त्याच्याबद्दल आपल्याला क्षमा याचना मागायची आहे आणि मग 8 वडाची पानं जी आहेत ती आपल्याला घरी घेऊन यायची आहे. ही वडाची पानं घरी घेऊन आल्यानंतर ती स्वच्छ धुवायची आहेत. ती कुठेही फाटलेली तुटलेली खराब नसावीत आणि चंदन घ्यायचं आहे आणि प्रत्येक वडाच्या पानावरती आपल्याला राम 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 असं लिहायचं आहे. म्हणजे एका पानावर एक राम, दुसऱ्या पानावर, अशा पद्धतीने आपल्याला राम हा शब्द जो आहे तो चंदनाने या पानांवरती लिहायचा आहे आणि एक काळा धागा घ्यायचा आहे. या सर्व गोष्टी ज्या आहेत म्हणजे काळा धागा आणि 8 वडाची पानं हे आपले जे दैवत आहे म्हणजे आपले देवघरातील जे देव आहेत, इष्टदेव जे आहे त्यांच्यासमोर ठेवायचे आहे आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये जो कुठला दिवा तुम्ही लावत असाल तोच प्रज्वलित करा आणि तिथे प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय माझ्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, दुःख यातना दूर होण्यासाठी, आजारपण दूर होण्यासाठी करत आहोत. जे काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही मागू शकता. त्याच्यानंतर ही पानं जी आहे ती थोडा वेळ तशीच राहू द्या. जेव्हा त्यांच्यावरची नावं जी लिहिलेली आहे ती थोडीशी सुकतील त्याच्यानंतर ही 8 पानं एकत्र करा. काळ्या धाग्याने ही पानं बांधायची आहेत आणि आपल्याला जायचं आहे मारुतीच्या मंदिरामध्ये, हनुमानरायांच्या मंदिरामध्ये. उद्याचा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. या दिवशी हा उपाय करायला अजिबात विसरू नका, अजिबात चुकू नका आणि हनुमानच्या मंदिरामध्ये जायलासुद्धा अजिबात चुकवायचं नाही. आणि त्याचबरोबर घरून जात असताना तुम्ही मोहरीचं तेल घेऊन जाऊ शकता. तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा तिथे जाऊन लावायचा आहे. आणि ही 8 पानं जी आहेत तुम्ही जे एकत्रितरित्या काळ्या धाग्यामध्ये बांधून नेलेली आहेत तर ही हनुमानांना ही पानं जी आहेत ती अर्पण करायची आहे. मंदिरामध्ये उद्याच्या दिवशी गर्दी असणार आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे आपल्याला तिथे दिवा लावणं किंवा मग तिथे काही सेवा करणं शक्यतो शक्य होत नाही. तर जी सेवा करायची आहे ती तुम्ही मंदिराच्या परिसरामध्ये कुठेही बसून करू शकता. आता तुम्ही जे मोहरीचं तेल घेऊन गेला आहात तर त्याचा दिवा जर तुम्हाला लावणं तिथे शक्य नसेल तर तिथे जो दिवा प्रज्वलित केलेला असतो त्याच्याचमध्ये आपल्याला हे आपण घरून घेऊन गेलेलो जे तेल आहे ते टाकायचं आहे. आणि विशेष लक्षात ठेवा, हनुमानाच्या मंदिरामध्ये आपण जेव्हा कधी जातो तर तिथे जे तेल असतं त्याच्यामध्ये आपल्याला आपला चेहरा बघायचा असतो. आपल्यासोबत लहान मुलांना घेऊन जात असाल तर त्यांचासुद्धा चेहरा त्या तेलामध्ये त्यांना बघायला लावा, हे खूप चांगलं असतं. आणि जेव्हा तुम्ही असं मोहरीच्या तेलामध्ये आपला स्वतःचा पूर्ण चेहरा बघता तर तेव्हा आपले दुःख, यातना, कष्ट जे आहेत ते हनुमानजी आपले सर्व दुःख दूर करतात, सर्व यातना दूर करतात. त्याच्यामुळे जेव्हा कधी हनुमानाच्या मंदिरामध्ये जाल, तेल तर तुम्ही अर्पण कराच, त्या दिव्यामध्येच आपण तेल घाला आणि त्याच्यानंतर आपला चेहरा जो आहे तो त्याच्यामध्ये आपण बघायचा आहे. आपल्यासोबत ज्याला कुणाला घेऊन गेलेले आहात तर त्यालासुद्धा हे सांगायचं आहे. त्याच्यानंतर व्यवस्थितरित्या दर्शन घ्यायचं आहे आणि तिथेच जिथे कुठे तुम्हाला जागा मिळेल तिथे बसून तुम्ही सुंदरकांडाचा पाठ करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि पाठ झाल्यानंतर आपल्याला हनुमानांना आपल्या मनातील जी काही इच्छा असेल, मग तुमची परिस्थिती चांगली नसेल किंवा आर्थिक परिस्थिती चांगली नसेल त्याच्याबद्दल म्हणा किंवा इतरही काही गोष्टी असतील, दुःख असतील, यातना असतील, त्या ज्या गोष्टी आहेत त्या हनुमानरायांना आपल्याला सांगायच्या आहे. संकटं जी आहे ती दूर व्हावी म्हणून आपण प्रार्थना करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. समजा आता तिथे खूप गर्दी असली तर तुम्हाला तिथेच सुंदरकांडचा पाठ करता येणं शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊनसुद्धा सुंदरकांडचा पाठ करू शकता. उद्याच्या दिवशी ही अत्यंत पवित्र अशी सेवा आहे. जसं हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र या सेवा महत्त्वाच्या आहेत, तसं सुंदरकांडसुद्धा अतिमहत्त्वाचं आहे. तर तुम्ही ही सेवा नक्की करू शकता. आपल्या आयुष्यातील दुःख, यातना, कष्ट हे मारुतीरायांच्या सेवेने दूर होत असतात. त्याच्यामुळे हा उपाय जो आहे तो आपण नक्की करायला हवा. उद्याच्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हनुमानरायांची आपल्याला सेवा करायची आहे. जे काही जमेल ते आपण सेवा करू शकतो. प्रभू श्री रामचंद्रांची सुद्धा सेवा करू शकतो, कारण प्रभू श्री रामचंद्रांचे भक्त जे आहेत, निस्सीम भक्त, ते हनुमान आहेत आणि या कारणामुळे आपण त्यांची सेवा केली तरीसुद्धा चालणार आहे. दिवसभर हनुमानांचं नाव जे आहे ते आपल्या मुखामध्ये राहू द्या आणि जेवढी जास्तीत जास्त सेवा करायला जमेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. हनुमानांना लाल रंगाचं फूल अत्यंत प्रिय आहे, तर तुम्ही जास्वंदाची 2 लाल रंगाची फुलं घेऊन जाऊन ती त्यांच्या चरणी अर्पण करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तो करायचा आहे, म्हणजे ही सेवा जी आहे ती करायची आहे. नक्कीच आपल्या ज्या इच्छा आहेत किंवा आपले जे संकट आहे ते हनुमानजी नक्कीच दूर करतील, आपल्या इच्छा पूर्ण. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.